बाळासाहेब ठाकरेंचे स्वप्न पूर्ण, श्रीरामपुरात जल्लोष साजरा. पाचशे वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर अयोध्येतून प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा झाली आहे. असंख्य हिंदूप्रमाणेच रामलल्लाचे मंदिर व्हावे याकरिता हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देखील संपूर्ण आयुष्य प्रयत्न केली. बाळासाहेब ठाकरेंचे हे स्वप्न सत्यात आज उतरल्याने संपूर्ण देशवासियांप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील सेनेचे तालुका प्रमुख लखन भगत यांच्या पुढाकाराने उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने शहरातील मेन रोड या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे, कामगार नेते नागेश सावंत, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस हेमंत ओगले, आपचे नेते तिलक डोंगरवाल, रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, शहर प्रमुख रमेश घुले, युवा सेना शहर प्रमुख निखिल पवार, विधानसभा संघटक संजय छल्लारे, शिवसेनेचे नेते सदा कराड, अरुण पाटील, भाजपचे गणेश राठी, मारुती बिंगले, रुपेश हरकल, डॉक्टर वंदना मुरकुटे, नगरसेवक मुख्तार शाह आदी मान्यवरांच्या हस्ते हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर जमलेल्या शिवप्रेमींनी डीजेच्या तालावर ठेका धरून हिंदू सम्राटांचे स्वप्नपूर्तीचा आनंद व्यक्त केला.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र. संपूर्ण देश आज राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्सव साजरा करत असताना आज ज्या बाळासाहेबांनी संपूर्ण आयुष्य राम मंदिर उभारणीचं स्वप्न पाहिलं, ते स्वप्न खऱ्या अर्थाने आज साकार झाले आहे. आणि या स्वप्नपूर्तीचा उत्सव म्हणून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने श्रीरामपुरात साजरा करीत असून प्रभू श्रीराम ही कोणा एकाची जागेरी नसून हे या माध्यमातून मी आपणास सांगू शकतो. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
Tiranga News साठी गणेश ताकपेरे, श्रीरामपूर.